स्टेटससाठी प्रोफेशनल आणि ब्रँडिंग किंवा जाहिरातीसाठी व्हिडिओ कसे बनवायचे हे आपण शिकूया आणि ते व्हिडिओ विकून आपण सहजपणे कसं अर्निंग करू शकतो या दोन गोष्टी आपण आज समजून घेणार आहोत. तर सुरुवात करूया. सिंपल मी पॉवर पॉईंटचं प्रेझेंटेशन ओपन केलेलं आहे आणि पॉवर पॉईंटचं प्रेझेंटेशन ओपन केल्यानंतर मी डिझाईनवरती क्लिक करणार आहे. आपण या मोबाईलसाठी बनवतोय तर त्याची साईजसुद्धा आपण मोबाईलला सुटेबल अशी घेऊया. तर या ठिकाणी गेल्यानंतर मी त्याची साईज कस्टम घेतो, त्याच्यानंतर पोर्ट्रेट घेतो. मला हाईट पाहिजे साधारणतः नऊ इंच, इथे नऊ इंच अकरा इंच होती ऑलरेडी, आणि रुंदी पाहिजे मला फक्त सहा पॉईंट पाच, तर अकरा बाय सहा पॉईंट पाच असं मी साईज असलेला एक स्लाइड बनवलेला आहे. हे पहिले सगळं मी डिलीट करून टाकतो. तर हे आपलं पेज सेटिंग झालेलं आहे. तर हे हे पेज म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं तुम्हाला डिझाईन करता येईल. आता पॉवर पॉईंटमध्ये डिझाईन कसं करायचं हे मी सांगत बसत नाही. मी त्या मी काय केलं, तुम्हाला डायरेक्टली डिझाईन केलेलं पेज दाखवतो. तुम्ही असं ऑलरेडी डिझाईन करून ठेवलेलं आहे. तर मी वरती लिहिलंय की हॅपी इंडिपेंडन्स डे, पंधरा ऑगस्ट लिहिले, भारत माता की जय. इथं मी खाली संपूर्ण तुमचं ब्रँडिंग तयार करून ठेवलेलं आहे, थोडीशी जाहिरात वगैरे केलेली आहे. आता मला इथे एक मस्त की व्हिडिओ टाकायचा आहे. तो व्हिडिओ कसा टाकणार आहे आपण, तर त्यासाठी मी काय करणार आहे, तर यूट्यूबला जाणार आहे. तर पंधरा ऑगस्ट स्टेटस म्हणून आपण सर्च करूया, स्टेटस व्हिडिओ म्हणून सर्च करूया. तर आपल्याला इथं बरेचसे व्हिडिओ इझिली अवेलेबल होतील. इथं खूप सारे व्हिडिओ आलेले आहेत. तुम्हाला जो पाहिजे तो व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड करता येईल. तुम्हाला वाटलं की हा व्हिडिओ मला आवडलेला आहे तर याला आपल्याला डाउनलोड करता येईल. तर डाउनलोड कसं करायचं ते दाखवतो. बऱ्याच लोकांना डाउनलोड करायला अडचण येते. तर आपल्याला काय करायचं आहे, तर इथं आपल्याला इथं एस एस व्हिडिओ ओपन केल्यानंतर तो व्हिडिओ आपल्याला डाउनलोड करायचा आहे. तर आपल्याला व्हिडिओ डाउनलोड करण्यासाठी त्याच्या लिंकमध्ये फक्त मला एस एस हे दोन अक्षरं ॲड करायचे आहेत आणि आपल्याला एंटर करायचा, तर तो व्हिडिओ आपल्याला डाउनलोड करून घेता येईल. हा व्हिडिओ आला बघा, इथं डाउनलोड बटनावरती क्लिक करूया. तर मी तो व्हिडिओ डेस्कटॉपला ना काय ते नाव देऊन सेव्ह करून घेतलेला आहे. याला मी क्लोज करतो. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ डेस्कटॉपला आपल्याला सेव्ह करता आला. आता इथं तो व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे, तर इन्सर्ट बटनावरती क्लिक केलं, इथं आपण व्हिडिओ जाणार आहोत आणि video on my P C निवडलेला आहे. इथं डेस्कटॉपला इंडिपेंडन्स नावाचा व्हिडिओ मी आता जो डाउनलोड करून घेतला आहे तो इथं मी घेतो आणि तो व्हिडिओ तुम्हाला इथं व्यवस्थित सेट करता येईल.
त्या व्हिडिओला थोडंसं सेटिंग करावं लागेल आपल्याला. आपण प्लेवर जाऊया आणि क्लिक त्याच्यावरती ऑटोमॅटिक क्लिक करूया. तो ऑटोमॅटिकली प्ले होणं गरजेचं आहे. तर या अशा प्रकारचा आपला आता स्टेटसचा व्हिडिओ तयार झालेला आहे. आता ह्याला आपल्याला व्हिडिओमध्ये परावर्तित कसं करायचं आहे, तर माझा जो व्हिडिओ होता तो किती मिनिटाचा होता, किती सेकंदाचा होता, तर मला माहिती तो साधारणतः बघा इथं बावीस सेकंदाचा आहे. तर मी काय करेल, याचा पॉज करेल आता इथं आणि फाईलवर जाईल आणि इथं एक्सपोर्ट बटनावर क्लिक करून त्याला क्रिएट व्हिडिओवरती क्लिक करेल आणि इथं बावीस सेकंद लिहिल, का तो बावीस सेकंदाचा व्हिडिओ होता म्हणून, आणि त्याला सेव्ह करायचा प्रयत्न करूया. ते जो व्हिडिओ क्रिएट होतोय, जर व्हिडिओची लांबी जास्त असेल तर त्याला लहान करता येतं, व्हिडिओला क्रॉप करता येतं आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्या व्हिडिओवरती प्रयोग म्हणून करू शकतो. त्या गोष्टी कशा करायच्या हे पण समजून घेऊया. प्रथम हा व्हिडिओ पूर्ण तयार होऊ द्या, आपण काही सेक्शन वाट पाहूया. इथं बघा व्हिडिओ बनण्याची प्रक्रिया दिसत होती ती संपली. याचा अर्थ डेस्कटॉपला आपला व्हिडिओ आपला तयार झालेला असावा. तर हा तो व्हिडिओ आता आपला बनलेला आहे, आपण त्यावरती क्लिक करून चेक करूया. तर इथं व्हिडिओ प्ले होत आहे, मोबाईलवरती तो खूप छान दिसणार आहे. तर अशा पद्धतीने आवाजासह हा व्हिडिओ इथं प्ले होतोय आणि त्याच्यासाठी असे व्हिडिओ आपण लोकांना बनवून देऊ शकतो आणि ह्याची किंमत पाचशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत आपण घेऊ शकतो आणि याच्यातून चांगली कमाई होऊ शकते. ज्यांना व्हिडिओ एडिटिंग यामध्ये करिअरच करायचं आहे त्यांच्यासाठी आणखी काही ऑप्शन्स मी देतो. इथं मी तुमच्यासाठी गुगलमध्ये काही पेजेस ओपन करून ठेवलेली आहेत, तुम्ही बघू शकता. इथं मी सर्च केलेलं आहे की व्हिडिओ ॲडव्हर्टायझिंगच्या कॉस्ट काय असतात. तर इथं दिले बघा त्यांनी की एक बाराशे पन्नास डॉलरपासून तर दोन हजार पाचशे डॉलर इतके पर मंथ तुम्हाला ॲडव्हर्टायझिंगची प्राइसिंग असते. तर हे काम तुम्ही जेव्हा करता तर साहजिकच तुमचा हिस्सा याच्यामध्ये मोठा असू शकतो. या व्यतिरिक्त इथे लिहिलेलं बघा की छोटे छोटे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आठशे चोवीस रुपये ते दोन हजार पाचशे रुपये मिळू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला यूट्यूब ॲडव्हर्टायझिंग रेट दिलेले आहेत. आपल्याला ॲडव्हर्टायझिंग करायची नाहीये, आपल्याला लोकांना व्हिडिओ बनवून द्यायचे आहेत. तर हे, ह्याला म्हणतात फ्रीलान्सिंगचा व्यवसाय. तर हा फ्रीलान्सिंगचा व्यवसाय कसा करायचा हे तुम्हाला कोर्समध्ये शिकवलं जाईल. त्या कोर्सचं नाव आहे व्हिडिओ एडिटिंग. हा एम के सी एलचा एक कोर्स आहे ज्याचं नाव आहे KLiC Video Editing. त्याचा तुम्ही सिलेबस जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल त्याचं प्रीमियर प्रो, त्याच्यामध्ये आपण फोटो, त्याच्यामध्ये आपण पॉवर पॉईंट शिकणार नाही आहोत, तर प्रीमियर प्रो शिकणार आहोत, आपण मूवी मेकिंग शिकणार आहोत, त्याच्यानंतर कॅप्चरिंग फुटेज शिकणार आहोत, क्लिप मॅनेजमेंट शिकणार आहोत, व्हिडिओ एडिटिंगचे काही बेसिक्स असतात ते समजून घेणार आहोत, ऑडिओ एडि ऑडिओ एडिटिंग कसं करायचं ते शिकणार आहोत. खूप साऱ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी इथं ओळीनं दिलेल्या आहेत. त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देतो. हा संपूर्ण कोर्स आपण व्हिडिओ एडिटिंग हा कोर्स लर्न करू शकतो आणि प्रोफेशनल व्हिडिओ एडिटर बनवू शकतो आणि करिअर म्हणून याची निवड आपल्याला करता येऊ शकते. हे कोर्स करण्यासाठी शिक्षणाची आणि वयाची काही पात्रता नाहीये. ज्याची इच्छा आहे त्याला व्हिडिओ एडिटिंगमध्ये काहीतरी करिअर करायचं आहे असे विद्यार्थी हा कोर्स करू शकतात आणि करिअरची सुरुवात करू शकतात. एम के सी एलचं सर्टिफिकेशन असणार आहे, Y C A M U युनिव्हर्सिटीचं तुम्हाला मार्कशीट असणार आहे. या सगळ्या गोष्टी अगदी प्रोफेशनली तुम्हाला इझिली करता येणार आहे. तिथं मी फ्रीलान्सिंगच्या वेबसाईट पण दिलेली आहे की इझिली तुम्हाला इथं व्हिडिओ एडिटिंग म्हणून चांगला जॉब उपलब्ध होऊ शकतो. तर कोणकोणते जॉब्स किती अवेलेबल आहे तिथं बघा, तुम्हाला इझिली काही नंबर दिसतात. हे नंबर दाखवतात की तुम्हाला जॉब्स अवेलेबल आहेत आणि तुम्ही फ्रीलान्सिंग म्हणून स्वतः घरी बसून सुद्धा हे काम तुम्हाला करणं पॉसिबल आहे. कुठे कुठे जॉब मिळू शकतो आपल्याला, तर इथं लिहिलेलं आहे बघा, इंडस्ट्रीमध्ये आपण television studio, film studio, advertising studio, multimedia companies, e learning companies, web designing companies अशा ठिकाणी आपल्याला जॉबची संधी असते. टेलिव्हिजन आणि फिल्म एडिटर म्हणून तुम्हाला काम करता येऊ शकतं, तुम्हाला फिल्म कंपोजिटर म्हणून काम करता येईल, व्हीएफएक्स कंपोजिटर म्हणून काम करता येईल, असिस्टंट व्हिडिओ एडिटर म्हणून काम करता येईल. तर अशा प्रकारे व्हिडिओ एडिटर हा एक स्वतंत्र एम के सी एलचा स्वतंत्र कोर्स आहे व्हिडिओ एडिटिंगचा. हा एक करिअर ओरिएंटेड कोर्स आहे. ज्यांना व्हिडिओमध्ये करिअर करायचं आहे, व्हिडिओ एडिटिंगमध्ये करिअर करायचं आहे, ज्यांना शॉर्ट फिल्म बनायला आवडतात, ज्यांना मोबाईलवरती रेकॉर्डिंग करायला आवडतं, त्यांच्याकरता अतिशय उत्तम असं हे करिअर आहे. प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेला नवीन बॅच सुरू होत असते. आमच्या जवळच्या केंद्राशी संपर्क साधा, तुम्हाला डेमो क्लासेस मोफत उपलब्ध करून दिले जातील. धन्यवाद.